माझं काय खरं नाही, मला ही बाई जगू पण देत नाही ना मरू पण देत नाही. तिला म्हणत होतो मी, मला तिकडून कल्याणहून रातभर तो प्रवास झालाय माझा रेल्वेचा 7 तासाचा. अरे नेणार रोहन त्याला पाणी पाज, उगं डोकं नको आउट करू तू, ने त्याला पाणी पाज. मग तिला मी म्हणत होतो नको पूजा आजच्या दिवस राहू दे, मला आराम करायचंय, मला असं काम करत करत झोप लागायली. तिला म्हटलंय तिची पात लागली आणि तिला म्हटलं आता माझी पात काढ तू, मला काही जमाना, अशी झोप लागायली मला. अरे हिथलं काढ, घेतो इळांना हात घाल बरं तो काढ.
उडी काढ
केवढे का आर्यन पिल्याव काढतो, बसू थोडा.
बस.
लय ऊन म्हणजे लय अति ऊन लागायलंय बरं का. <laughs> याला 2-4 दांडा काढायला लावतो उगा. खरंच कुठं एवढं मध्ये राहिले काढत काढत पूजाची पात लागली. तिला म्हटलं ये ग, तिला मी म्हणत होतो खरं तर नको आजच्या दिवस मला आराम करू दे. ती बोलली की तुम्ही सोबत चला, तुम्ही करू नका आजच्या दिवस, झोपा झाडाखाली. आणि इथं आणून पुन्हा दिल्या माझ्याजवळ 10 काकऱ्या एकट्याला. झोप लागायली मला काम करत करत. मला जास्त थकवा कशामुळे आलाय माहितीये का? त्या हाजी मलंगचा चढ नाही का तो चढला आपण श्री मलंगगडचा, त्यामुळं. काय म्हणत होतो तुला, नको म्हणत नव्हतो काय? हो
तू गप मार मातो खा मत.
मातून फितून काय ते म्हणजे डोकं खाऊ नका माझं. असलं ऊन आहे मला, मला काय नाही सवय आहे उन्हाची, मी काय कोणा सावलीतला माणूस नाही, आपल्याला सवय आहे कामाची कष्टाची. पण कसं की जरा गॅप पण पडलाय कामाचा आणि झोप नाही. 2 रात्र मी झोपायलाच नाही. आणि अजून मेन म्हणजे की तो गड चढला ना, म्हणजे दर्गा तो मलंग श्री मलंगगड, त्यामुळं जास्त का नाही पाय लय दुखायलेत. असा खाली मान डोकं घातलं की चक्कर येते. तिकडं आहे बघा ती माझी बहीण आहे, ही काढते ती. त्याच्या पलीकडे माझी वहिनी आहे मोठी, सगळ्यात मोठी. त्याच्या तिकडे ते पांढऱ्या शर्टवर आहेत ना तो माझा भाऊ आहे. आणि तो कोपऱ्याला टी शर्टवर आहे तो माझ्या भावाचा पोरगा दीपक, त्याला काही तुम्ही बघितलंय. लय ऊन लागतंय या पोराला. आज आपलं शिवजयंतीची शाळेला सुट्टी होती, त्याला म्हणून सोबत आणलं, पोरीला घेऊन झाडाखाली बसल म्हणून. आणि इथं आमच्या जवळ फिरतोय. अरे वन लेन दोन झाडे आहेत, नुसता त्रिशाचा कलर पाक काळा भूर होऊन जाईल आता. जो जो कसं त्याला नाटक नाटक करतात पोरं. यांना झपकं दिलं नाही पाहिजे तर मग काय करायला पाहिजे? ह्याला पण झपकं द्यायला पाहिजे, मेन म्हणजे हिलाच द्यायला पाहिजे. हिचा लाड झालाय ना, सोबत कशाला आणलं होतं त्यांना?
अय, मराठीत बोला आता, बंजारात बोलू नको, सगळ्यांना कळू दे त्यांना. म्हणजे मी काय म्हणत होतो, मला आजच्या दिवस आराम करू दे म्हणत होतो का नाही? तुला पण राहायचं असेल तर राहा म्हणत होतो मी. पूजाची पान बघायची काय? एवढं काढलंय तिनं. असं तर तिकडं बघितलं ना मी डोकावून, मला झोपच लागेल. कालचा आपल्याला कामाची सवय आहे. तुम्हाला वाटत असेल बाबा तिच्या बायको एवढा दनादना काढते आणि हा उगा आपला बसलाय व्हिडिओ काढत. तिला पण माहित आहे की मला त्रास होतोय, ते पाय खूप दुखतात ना. माझं कसं की जाड शरीर आहे, ते पायऱ्या चढून चढून तसा त्रास झालाय मला. आणि झोप पण नाही. रात्री 7 तास असा ट्रेनमध्ये बसून होतो मी. मला बस ट्रेनमध्ये अशी जागा होती झोपण्यासारखी, तरी पण झोप कुठली लागती, पाय दुखायचे ना. हे आपले हे काय गोळे नसतात ना, हे गोळे पाठीमागचे, पोटऱ्या पोटऱ्या. त्यानं विचारत नाही पण मी सांगतोय ना. तू अशी का करते मला सांग? पाणी आणून देऊ? ओय पिल्लू, पाणी देऊ तुला? तुला चॉकलेट घेऊन देतो संध्याकाळी, काढ दनादना. कोणती चॉकलेट? लॉलीपॉप. माझा आर्या काढायला आहे बघा तिकडं. तिथं थोडा डाम करायला होता. मी इकडून काढत गेलेलो ना, आता इथून काढलाय मी. पूजानं हे दोन पेंड्या काढल्यात आता, नाहीतर मीच माझं मी काढत होतो असं तोंड करून. मला काय जमच ना. त्यांनी काय द्राक्ष वगैरे आणलेले, इथं बाग चालू होती, ते खात होते. मला बोलिवलं त्यांनी. मी म्हटलं नाही, मला काय द्राक्ष नको ना काय नको, थोडा झोपू द्या. मग तिथंच मी पडलो असा. मग ती आली, मग पाण्याचा तांब्याभर पाणी वगैरे घेऊन आली. मला म्हणती, "उठा, पाणी प्या आणि काढा." म्हटलं थांब, मला जराशी झोप घेऊ दे. तर म्हणे नाही नाही, दोघं मिळून काढू. मग ठीक आहे म्हटलं, काढू. तर इळा घेऊन मी इकडं तेवढं काढून येणार होतो, तोवर आर्यन आला. म्हटलं पप्पा मी काढतो तेवढं.
आर्यन, वो दाता आला, नाही तर तो माता फवा.
त्याला धमकी देती काय? म्हणजे मी असा उभा राहिलेलो, तिला बघवस ना. इळा पटकन आण म्हणते आर्यनला, नाहीतर तुझं डोकंच फोडेल. ऊन पण खूप आहे, ती पण वैतागायला लागली ना तिची पात काढून. पण नाही, मी म्हणत होतो नको म्हणून, तिनं ऐकलं नाही. माझी बहीण ती पण माझ्या जोडीलाच आहे. पलीकडला भाऊ, वहिनी. अरे दीपकची लागली पात, नवरा बायकोची त्यांची लागली पात, बसलेत त्यांनी तिकडं पाणी पित. हिला पण बसाय भेटलं असतं, पण माझ्यामुळं लागली ना कामाला, म्हणून चिडायली. थोडंसं चिडू, आजच्या दिवस चिडू, नाहीतर तिकडं मला शिव्या देऊ, नाहीतर काय. ए, इकडं बघ ना कसा व्हिडिओ मस्त क्लॅरिटी दिसतोय. तुला डोकं आहे हलायला?
माझ्या पूजाला आज मी लॉलीपॉप घेऊन देणार, खुळकुळा घेऊन देतो तुला खेळायला. काल दादा तसा म्हणायचा, चल चल नाही तुला खुळकुळा देतो वरती गेलं. हे असं टाक म्हणजे खालून कापायचं आणि ह्या अशा टाकायच्या पेंड्या. मग याला 4-5 दिवस वाळू द्यायचं. अशा उन्हात भर ऊन आहे, मस्त वाळून जाते. आणि वाळली रे वाळली मग टरा टरा बांधायचं. तिला पण येतंय, शिकवलंय मी तिला बांधायला वगैरे. आम्ही दोघं आमच्या आमच्या बांधतो कधी पण, ती तिचं ती, मी माझं मी. पर तिला एवढं नाही उरकत, मग मी बांधू लागतो. त्रिशा लहान होती ना, रडायची ती खूप. असल्या उन्हात मग दम निघत नाही लेकरांचा. आता ते पोरं आहेत तरी पण रडवायला त्या, आणि नसल्यानंतर निवांत बसतात. पण उडाम का पण जातो जातो का लाग्या काही.
हा सामान दाखवा.
अरे ना हात ले ना जो दातळा. मी पण काढतो उगं, ती पण वैतागायला लागली. तिनं एवढी पात फास्ट पळवली तिथून. पात कुठून आहे माहितीये का? त्या दगडापासून ते दिसते मागे, तिथून ते तिथपर्यंत तेवढे तिची का लावले तिनं. मग तिनं बस, मी इकडून काढणार पण मंजूर आहे का मला पहिलं सांग.
काय
थांब बाबा, त्याला विचारू दे, तिला मंजूर असेल तरच.
हो काढायला लागले काय?
ऐक ना, इकडं बघ, असं मराठीत बोल ना थोडं, सगळ्यांना हाय हॅलो कर. ताईनं दादानं या ज्वारी काढायला म्हणा, त्यांना सांग ना. तुझं ते काम दाखवतोय ग, किती कष्ट करते तू. आणि मला तू उलट मला नाव ठेवायली, काढा न काढा. तुझा व्हिडिओ बनवतोय तर तू अशी नखरा करते काय? लॉलीपॉप घेऊन देतो. हा, मँगो आणू, फ्रुटी थंड थंड, गार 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 गार, ग्यारे ग्यार तडको घोस. ए मला अशी घुसी तिने डोळा फोडण्याचा प्रयत्न करते. ए एकदा बघ ना असं, ऐक तर,
यो काढे दे
असं तिथूनच असं इकडं डोकं कर, असं बघ तर इकडे स्क्रीन कडे बघ ना, मस्त वाटतं. एक फोटो घेऊ. अयो छातीन दुखत मारे. अय व्हिडिओ चालू. हा एवढी देख. ए इकडं बघ ना, तो कॅमेरा असतो ना, आपण कुठं कॅमेरा असतो तो इथे, असा कॅमेराकडे बघ. हा इकडे बघ, फोटो घेऊ दे. अगं बघ ना तिकडे. काय झालं?
मला हे डोळा मोठे.
हिरोईन अशीच बघ ना इकडं. हा हा, स्माइल प्लीज मॅडम, मॅडम एक फोटो प्लीज. हा हा, नाही स्क्रीन याला ठेव ना थंबनेलला. आता खरं सांग बरं, माझी तरी चुकी आहे का? हं?
काढे गोळा कर.
मराठीत बोल ना पण, त्यांना पण समजू दे ना.
काढू दे आता मला जेवायला लई ऊन लागायला.
एक पप्पी देते का?
पहिल्यांदा काढा जेवायला मग.
इकडं माझी बहीण माझ्यावरती चिडली. मी झोपलो, तिला पण नाही निघाली. तिला मूडच आला नाही ना ज्वारी काढायला. माणसं माणसं असले की कायला का बघून उभा राहून बघतो, एकी काढू लाग.
काय रे?
हा?
अय हिरो, नवरा बायको मस्त बसले तिकडे कोपऱ्यात जाऊन. आई वडिलांना तरी काढू लागा रे, आम्हाला नका काढू लागू. हा लका हळूच बायकोला पहिले, माझी बायको बघ इकडं काढती, बघ माझी पात येऊन बघ. तुझी लागली मग आई वडिलांना काढू लाग ना, बाईला घेऊन तिकडे झाडाखाली पळतोय. येणार बी बघा चालाकपणा काय केलं यांनी. नवरा बायकोना पात लागली की पुढे जाऊन काढलं, म्हणजे आमच्या दोघं बहीण भावाचेच हाल. चला ताई आपण पण जाऊ झाडाखाली, झाडाखाली जाऊ चला. पूजाला चिडायच्या आधीच मीच आपला मनानं चालू करतो. चला बाय. कसं वाटलं मग काम? एकदम मस्त, एकदम झकास. काय रे अरे?
एकदम सुंदर, एकदम बढिया, एकदम झकास.
जोरात.
एकदम सुंदर, एकदम बढिया, एकदम झकास.
हा
बाप्यासारखंच
ती म्हणती बापासारखाच आहे. अगं हायतच. ती लई वैतागली आता, खरंच काढतो मी. चला बाय.
चला बाय.